मुरुड शहरातील प्रसिद्ध जय हनुमान हॉटेलमध्ये आरोग्यविषयक नियमांचा भंग झाल्याचे गंभीर प्रकार नुकतेच समोर आले आहेत. स्वयंपाकघर रस्त्यालगत असून शटर अर्धवट ठेवल्यामुळे एक श्वान आत शिजवलेल्या पदार्थात शिरून अन्न सेवन करत असल्याचे दृश्य नागरिकांनी कॅमेऱ्यात टिपले. ही बाब सार्वजनिक आरोग्यास अत्यंत धोका निर्माण करणारी असून उलटी, जुलाब, विषबाधा यासारख्या समस्या उद्भवू शकतात. विशेषतः लहान मुलांसाठी व पर्यटकांसाठी हे गंभीर संकट ठरू शकते. या प्रकारानंतर मुरुड नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन बच्छाव यांनी संबंधित हॉटेलला नोटीस बजावली असून 7 दिवसात लेखी खुलासा सादर करण्याचे आदेश दिले आहेत. हा प्रकार अन्न व औषध प्रशासनाकडे पाठवण्यात येणार असल्याचेही प्रशासनानं स्पष्ट केले. दरम्यान हॉटेलचे मालक नरेंद्र सिंग यांनी आरोप फेटाळत हा व्हिडिओ पूर्वीच्या वादातून पद्धतशीरपणे बदनामीसाठी तयार करण्यात आल्याचे सांगितले. रात्री शिल्लक अन्न रस्त्यावर फिरणाऱ्या मुक्या प्राण्यांसाठी ठेवले जाते असे त्यांनी स्पष्ट केले असून संबंधित दृश्य त्यांच्या सीसीटीव्हीत कैद असल्याचा दावा केलाय. हॉटेलमधील आरोग्य सुरक्षेसंबंधी कमतरता असल्यास कायदेशीर कारवाई होणार असल्याचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय. Janoday करिता अमोलकुमार जैन, रायगड.